वडेगाव येथील ग्रामपंचायत सदस्य देवचंद उर्फ भागचंद यादवराव बिसेन यांचा अपघाती मृत्यू. सतुनाजवळील पॉवर हाऊस टर्निंग पॉईंट जवळील घटना. वडेगाव येथील ग्रामपंचायत सदस्य देवचंद उर्फ भागचंद यादवराव बिसेन वय जवळपास शेहेचाळीस वर्ष यांचा वडेगाव बिरसी मार्गावर ग्राम सतोनाजवळील पॉवर हाऊस जवळील टर्निंग पॉईंट जवळ अपघातात मृत्यू झाल्याची घटना दिनांक सात जुलैला सकाळी सहा वाजेच्या सुमारात घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की देवचंद बिसेन हे सात जुलैचा सकाळी आपल्या मुलाला शाळेत सोडण्याकरिता होंडा ड्रीम युना दुचाकी क्रमांक एम एस पस्तीस ए पी नऊ तीन सात शून्यने वडेगाव इथून बिरसीकडे जात असताना सतोनाजवळील पॉवर हाऊस जवळील टर्निंग पॉईंटजवळ झाडावर वीज पडून ते झाड देवचंद बिसेन यांचा चालता दुचाकीवर पडल्याने देवचंद बिसेन यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. तर दुचाकीवर मागे बसलेला त्यांचा मुलगा चिराग जागतन बिसेन वय जवळपास सोळा वर्ष हा गंभीररित्या जखमी झाला. चिरागला सुद्धा उजव्या हाताला, पायाला, कमरेला व डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्याला उपचारासाठी आधार हॉस्पिटल तिरोडा येथे नेण्यात आले होते. तितक्या डॉक्टरांच्या सल्लानुसार त्याला द्वारका हॉस्पिटल गोंदिया येथे रेफर करण्यात आले आहे. परंतु झाडावर वीज पडली व ते झाड देवचंद बिसेन यांचा चालत्या दुचाकीवर पडले व या जीवचंद बिसेन यांचा घटनास्थळी मृत्यू झाला. याला नशिबाचा खेळ म्हणा की काळ कुठे दबा धरून बसलेला असेल, हे कुणाला मृत्यू कसा येईल याचा नेम काही असे म्हणावे, हे सगळे समजण्यापलीकडे आहे. सगळे काही सुरळीत असताना अतिशय सुखस्वभावी, वनमन मिळाव स्वभावाचे धनी असलेले जीवचंद बिसेन यांचा अचानक मृत्यूची बाबती परिसरात संपूर्ण वडेगाव परिसर हळहळ व्यक्त करीत आहे.